श्री स्वामी समर्थ मित्रांनो, प्रत्येक मराठी महिन्यात पौर्णिमा येते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. त्या सेवेमुळे तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीने मी सांगत आहे की घरच्या घरी सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य सुद्धा, मोठं काम सुद्धा तुमचं सिद्ध होईल, पूर्ण होईल, खूप चांगलं होईल. तुम्हाला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला सुरुवात करता येईल. या व्हिडिओमध्ये दोन सेवा सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही एकच सेवा केली तरी सुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा मग धनधान्याची कमतरता पडू नये म्हणून अन्नपूर्णेसाठी सुद्धा करू शकता. तर देवघरामध्ये स्त्री देवता ज्या असतात त्या प्रत्येक देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सेवा नक्कीच सुरू करू शकता. सुरुवातीला तुम्ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू केली, त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली तर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी करायची आहे. घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायचं आहे किंवा करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून करू शकता. साधारणतः सहा महिने सेवा करून बघा, त्याचा तुम्हाला चांगला अनुभव नक्कीच येईल. त्यानंतर तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण वर्षभर ही सेवा कायम सुरू ठेवू शकता. भक्तो, कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करो. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे हे तुम्हाला सांगते. पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. ती कुंकू हळदीपासून बनवलेलं असेल तर ते अतिउत्तम, कारण शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच असतो की त्या कुंकवामध्ये केमिकलचं प्रमाण अजिबात नसतं, म्हणून घरचं कुंकू वापरावं. आता इथे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी टाकायचं आहे, एक वडी कापूर टाकायचा आहे किंवा कापराची पावडर मिळाली ती सुद्धा टाकली तरी चालेल. आणि ते सर्व पाण्यामध्ये टाकायचं आहे. आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचे पाणी करून ठेवायचं आहे. तर ते पाण्याचे भांड तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. नंतर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकरच उठायचं आहे. लवकर म्हणजे कधी, तर पहाटे साडेचार वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आधी किती वाजता उठायचं हे ठरवू शकता. मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकत नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, आपल्यावरती प्रसन्न व्हावी, आपल्याला आशीर्वाद द्यावा असं वाटत असेल तर आपल्याला एवढा त्याग करावाच लागेल.
तर पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग अवश्य करायचा आहे आणि लवकर उठायचं आहे, कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर जी काही केलेली सेवा असते ती फळाला जाते असं म्हणतात. म्हणूनच आपल्याला त्याचं फळ अवश्य मिळतं आणि आपण जी सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने विश्वास ठेवून केलेली असेल तर त्याचं फळ सुद्धा नक्कीच मिळतं. त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणारच, तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणारच. मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे साडेचार वाजेच्या आतमध्ये तुमची आंघोळ झालेली असायला पाहिजे. तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थित स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातला त्यात फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही सर्व स्त्री देवतांना पाण्याने स्नान घालायचं आहे. त्या सर्व स्त्री देवतांना एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचंय, कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा दोन्ही नसेल आणि तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही ते तांब्याचे किंवा चांदीच्या किंवा मग पितळ्याच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तांब्यातून या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. हे पाणी मूर्तीवर टाका, श्रीयंत्रावर अभिषेक करून घ्या. कुंकवाच्या पाण्याने म्हणजे कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी बीजमंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र मी इथे स्क्रीनवर दाखवत आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः किंवा मग ओम श्रीम महालक्ष्मी नमः असा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. कुंकवाच्या पानाने स्नान घालायचं आहे. पहाटे साडेचार पाचच्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. तुम्ही बघा, जर तुम्ही तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असेल तर तिथे सुद्धा देवीची पहाटे पूजा केली जाते. तर तेव्हा अगदी आपल्याला प्रसन्न वाटतं, आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं आणि देवी सुद्धा खूप प्रसन्न असते. देवीला स्नान घातलेलं असते, देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते. त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचा सुखद असा अनुभव आपल्याला येतो. देवीचे असे रूप बघितल्यावर त्या पद्धतीचा तो अनुभव घेण्यासाठी आपले भले तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल, मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितलाय की अन्नपूर्णा किंवा माता लक्ष्मी किंवा कुलस्वामिनी सर्व स्त्री देवतांसाठी तुम्ही हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करू शकता.
तर कोणत्याही पौर्णिमेला सुरुवात करा. आता तर मोठी कोजागिरी पौर्णिमा येत आहे, तर या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. खूप जास्तीत जास्त तुम्हाला फायदा या दिवशी होईल. पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलाच तर ज्या काही पौर्णिमेच्या सेवा पूजा असतात त्या सर्व करून घ्या. तुम्हाला सुखद अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच करा. खूप सुंदर असं वातावरण तयार होतं. तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची सेवा तुम्ही यापूर्वी केली नसेल तर आता नव्याने करत असाल तर तुम्हाला या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, फरशी पुसून घ्यायचं आहे, मुख्य दरवाजाचं उंबरठा असेल तो पुसून घ्यायचा आहे, दरवाजा संपूर्ण पुसून घ्यायची आहे, गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. या सेवा पौर्णिमा अमावस्येला आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजेत. आता दुसरी पौर्णिमेची सेवा जी आहे ती सेवा खूप फलदायी आहे. तुम्हाला ही सेवा करायची असेल तर पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमेपर्यंत करायची आहे. बघा, घरातील एका स्त्रीने व्यक्तीने जर महिन्यातला एक दिवस त्या दिवसातील फक्त अर्धा तास किंवा तुमची पंधरा मिनिटं दिली, ज्यामुळे तुमच्या घरातील सर्वांना त्याचा फायदा होईल, सुख मिळेल. त्याचबरोबर ज्या गोष्टीसाठी तुम्ही सेवा करताय, हा उपाय करताय, ते काम होईलच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणजे अपेक्षाही केली नव्हते असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसजसा महिना जाईल तसा तुम्हाला विश्वास होणार नाही एवढं तुमच्या घरामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला बघायला मिळेल की वर्षानंतर तुम्ही बघाल की एका वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एका वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून टॉपवर पोहोचाल. शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयम सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचे शिक्षण झालेलं आहे, मुलं खूप प्रयत्न करत आहे, शंभर टक्के देत आहेत, परंतु त्यांना मनासारखा जॉब, नोकरी मिळत नाही किंवा त्यांना हवी तशी संधी समोरून चालून येत नाही. तुम्ही प्रयत्न खूप करत आहात संतान प्राप्तीसाठी, परंतु यश येत नाही. तर ही सेवा तुम्ही नक्की करा आणि अनुभव तुम्हाला नक्की येईल. स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत, ज्या काही तुमच्या समस्या असतील, अगदी बेसिक गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत, परंतु या व्यतिरिक्त अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील ज्या कोणाशी शेअर करू शकत नाहीत, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असतील तर प्रत्येक समस्येपासून तुम्हाला मुक्तता मिळवायची असेल, मार्ग काढायचा असेल तर त्या प्रत्येक परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी किंवा मग तुम्ही जिथे हरवलेला आहात, जेव्हा काही सुचत नाही किंवा डोकंच चालत नाही, काय करावं समजत नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा.
तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. महिन्यातून कोणत्याही पौर्णिमेला सलग अकरा पौर्णिमा तुम्ही ही सेवा करायची आहे. पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा. पहिल्या दिवशी संकल्प करताना तुम्ही संकल्प करायचा आहे तो पहिल्याच पौर्णिमेला करायचा आहे, परत परत करायचा नसतो, फक्त पहिल्याच पौर्णिमेला करायचा आहे. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवतेचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असतील त्यांना कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर अभिषेक करत नाहीत, फोटो फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा. देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तिथे ठेवायचा. कमीत कमी सकाळी पहाटे तुम्ही सोळा वेळा कुंकुमार्चन करून घ्या किंवा कुंकुमार्चन करताना देवीचा मंत्र ओम एम ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे या हा जो मंत्र तुम्हाला आहे तो म्हणायचा आहे. नंतर एखादी वेणी, गजरा किंवा फूल देवीला अर्पण करायचं आहे. काहीतरी गोडाचा नैवेद्य किंवा खीर बनवली असेल तर अतिशय उत्तम, कारण देवीला खीर अत्यंत प्रिय आहे. पण बाकी खीर करणं शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटेल ते गोडाचा पदार्थ तुम्ही नैवेद्य दाखवावा. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालेल किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरी चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी एक ते घ्यायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली किंवा मग ब्लाऊज पीस घेतला असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण तुम्हाला ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्याही कार्यप्रसंगी दिलेलं असेल, जे दुसऱ्यांनी दिलेलं असेल तुम्हाला ते घ्यायचं नाही. ते आपल्या पैशाने आपण विकत आणायचं आहे. गजरा वेणी कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा ठेवायचं आहे, जास्तीत जास्त कितीही ठेवू शकता. यासोबतच तांदूळ म्हणजेच अक्षदा, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या पाच घ्यायच्या आहेत, ह्या सुद्धा नवीन विकत आणायच्या आहेत, कुणीही दिलेल्या नसाव्यात. अशा सौभाग्याच्या वस्तू ज्या आपण म्हणतो ना त्या सर्व घ्यायच्या आहेत. नंतर मेहंदीचा कोन या सर्व गोष्टी ठेवायच्या आहेत. नंतर बाकी इतर गोष्टींची गरज नाही, फक्त पाच बांगड्या जोडवी हे ठेवली तरी सुद्धा चालेल. जोडवी ही चांदीचीच असावीत असं काही नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीच्या घ्या, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ओटी भरण्यासाठी देवीची छोटीशी जोडवी मिळतात, आरसा, कंगवा यासोबतच त्यासोबतच हिरव्या बांगड्या, कुंकवाची डबी हे सुद्धा मिळतं, तर तुम्ही तिथून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे सर्व आपल्याला एकत्र ठे-, ठेवायचं आहे. यासोबतच पाच फळं किंवा मग एक फळ ठेवलं तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर एका ताटामध्ये हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर आपल्या डोक्याला हळदी कुंकू लावायचं आहे. कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, स्मरण करायचं आहे आणि सुरुवातीलाच आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्याच्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं आहे, मनातल्या मनात ही गोष्ट बोलायची आहे की मी ही कशासाठी करत आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती राहू दे, आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही तुम्हाला हवं आहे ते सर्व काही बोलायचं आहे. आणि ही ओटी ताटामध्ये ठेवून आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे आणि त्यानंतर ते ताट जे आहे ते तीन वेळा तुम्हाला कुलदेवीच्या फोटो किंवा टाकाजवळ किंवा मूर्तीजवळ मग ते देवघराला तीन वेळा स्पर्श करायचा आहे. आणि ही ओटी जिथे देवघराच्या समोर जागा असेल तिथे कुठेही तुम्ही ठेवायचं आहे. देवघराच्या तिथे जागा नसेल तर मग तुम्ही एक खाली चौरंग ठेवा, पाट ठेवून त्यावरती ओटी ठेवली तरी सुद्धा चालेल. नंतर देवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. कुलदेवीला ओटी जे आहे ते आपण पौर्णिमेच्या दिवशी भरायची आहे, त्यामुळेच तिथेच ती राहू द्यायची. पौर्णिमाची तिथी संपेपर्यंत दुसऱ्या दिवशी मग ही ओटीचं साहित्य तुम्ही घरामध्ये वापरू शकता. ती साडी घेतलेली असेल किंवा ब्लाऊज पीस असेल तुम्ही ते वापरू शकता. हे सगळं साठवून ठेवू शकता. जेव्हा कधी तुम्ही कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणार, तीर्थक्षेत्रात जाणार असाल दर्शनासाठी, जेव्हा जाल तेव्हा ते तिथे जाऊन अर्पण करा. तुमच्या एरियामध्ये कुठेही कुलदेवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. जर तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल तर फळ फळं जी आपण ठेवलेली असतात ती खराब होऊ शकतात, म्हणून तुम्ही अशा खराब होणाऱ्या वस्तू घरीच खायच्या आहेत. वेणी गजरा काढून ठेवू शकता. बाकी जे सर्व जे साहित्य टिकू शकतं ते तुम्ही दोन तीन महिन्यांसाठी साठवून ठेवू शकता. आणि जेव्हा कधी मूळ पीठाला जा जाणं झालं तर त्यावेळेस ते देवीला अर्पण करून यायचं आहे. महिन्याच्या महिन्याला तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता. कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल त्या महिन्यातील पौर्णिमेच्या ओटी अशीच भरायची आहे. जेव्हा मग तुम्ही गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसजसं पौर्णिमा जातील तसतसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सेवा कराल, देवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात तुमच्या घरामध्ये इतके बदल होतील ना की सुरुवातीला सांगितलं तसं अगदीच चांगले चांगले अनुभव येतील. आणि हे काही अवघड नाहीये, साधी सोपी सेवा आहे. आपण कोणाच्या घरी गेलो किंवा कोणी आपल्या घरी आलं तर अगदी सहजपणे आपण त्या महिलेची ओटी भरत असतो. मग इथे सुद्धा आपल्या कुलस्वामिनीसाठी आपण एक तिची ओटी भरतोय तर ती सुद्धा आपल्याला नक्कीच पाहिजे ते देईल. कुलदेवी तुमची, कुलस्वामिनी तुमची ओंजळ कमी पडू देणार नाही, एवढं देईल. म्हणून अगदी खरं सांगते, तुम्हाला या सेवेने काय दिलं ते कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. नंतर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. जास्तीत जास्त लोकांना हा शेअर करण्याचा प्रयत्न करा. नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुमची कोणीही कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा कमेंटमध्ये जय जयकार करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.